तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांच्यासाठी आनंदाची बातमी, कारण त्यांना माहे एप्रिल 2025चं मानधन देण्यात येणार आहे आणि त्याविषयीचा माहिती देणारा हा GR आहे. तर या GRमधून आपण या मानधनाविषयीची सविस्तर माहिती पाहणार आहोत. ही माहिती जर तुम्हाला आवडली तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता हा आहे तो GR आणि या GRचा विषय तुम्ही इथे पाहू शकता. केंद्र पुरस्कृत राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत राज्य शासनाच्या अर्थसंकल्पीय तरतुदीतून आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना माहे एप्रिल 2025चे मानधन देण्याबाबत. आणि त्याचनंतर तुम्ही येथे पाहू शकता या GRचा दिनांक आहे तो असणार आहे 28 मे 2025. आता त्यानंतर तुम्ही पाहू शकता या GRची प्रस्तावना. त्यानंतर आपण महत्त्वाचा मुद्दा म्हणजे यावर निघालेला जो शासन निर्णय आहे मानधन वितरणाबाबतचा, तो आता आपण येथे पाहूयात. तर त्यामध्ये तुम्ही पाहू शकता राष्ट्रीय आरोग्य अभियानाअंतर्गत आशा स्वयंसेविका व गटप्रवर्तक यांना त्यांचा मोबदला अदा करण्यासाठी सन 2025-26मध्ये रुपये 32,868 कोटी इतका तरतूद केलेला राज्य शासनाने अर्थसंकल्पित निधी आहे. तर तो निधी सदर तरतुदीनुसार आशा स्वयंसेविका व आशा गटप्रवर्तक यांना माहे एप्रिल 2025चे रुपये 8,418 कोटी 86 लक्ष इतका निधी जो लेखाशीर्ष येथे तुम्ही पाहू शकता आणि जे सहाय्य अनुदान आहे त्यानुसार वितरित करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. तुम्ही पाहू शकता. तर अशा प्रकारे हा जो निधी आहे जो असणार आहे 8,418 कोटी 86 लक्ष इतका निधी अनुदाने वेतनोत्तर म्हणून या शासन निर्णयान्वये वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर ज्या आशा स्वयंसेविका आहेत आणि ज्या गटप्रवर्तक आहेत आता त्यांना त्यांचा मोबदला म्हणजेच त्यांचं मानधन आता लवकरात लवकरच मिळणार आहे, कारण त्यांच्या या मानधनासाठी उपलब्ध झालेला निधी वितरित करण्यास हा शासन निर्णय निघालेला आहे आणि तो आता वितरित करण्यात देखील या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आलेली आहे. तर या निधीचं आहरण व संवितरण कशा प्रकारे असणार आहे, कोणाकडे असणार आहे, तर उपरोक्त अनुदानासाठी प्रशासकीय अधिकारी आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई यांना आहरण व संवितरण अधिकारी म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारचं आहरण संवितरण या मानधनाचं असणार आहे. त्यानंतर लेखाशीर्ष कशा प्रकारे आहे, अर्थसंकल्पीय तरतूद आणि त्यानंतर वितरण करावयाची रक्कम, त्यामध्ये राज्य हिस्सा कशा प्रकारे असणार आहे त्याविषयीची व्यवस्थित माहिती या चॅटमध्ये देण्यात आलेली आहे. आणि बाकीची खालील माहिती आहे की ज्या अटी व शर्ती ज्या असणार आहेत त्या राहणार आहेत. 7 एप्रिल 2025च्या शासन परिपत्रकासोबत जोडलेल्या परिशिष्टातील अनुक्रमे 8मधील मुद्दा क्रमांक 1 ते 10मधील अटी व शर्तीची पूर्तता केले असल्याची कार्यक्रम प्रमुख संचालक यांनी घ्यावयाची काळजी आहे. त्यानंतर अशा प्रकारची माहिती आहे मानधनाविषयीची, जी महत्त्वाची माहिती आहे की ज्या आशा स्वयंसेविका आहेत व ज्या गटप्रवर्तक आहेत त्यांना आता त्यांचं माहे एप्रिलचं मानधन देण्यात येणार आहे आणि जो उपलब्ध निधी आहे तो वितरित करण्याबाबतचा हा GR आहे. तर ही होती माहिती त्यांच्या मानधनाविषयीची सविस्तर.